खेडेगावामध्ये नवनाथ लेकीला वाटे लावताना बैलगाडीचा काळ आणि ते सगळ्या गावातले पाच पंचवीस महिला अंगणात उभ्या, रडारड चालती. अभंग नाही बरं का. लेक सासऱ्यासी जाता, तुम्हाला गोड वाटते ठीक आहे, पण सिनेमाच्या गाण्यापेक्षा चांगला आहे. लेक सासऱ्यासी जाता माय धाई धाई रड, आणि गेला डोंगराच्या आड कसा काळजाचा घड. म्हणजे पूर्वीचा काळ असा होता, बैलगाडीचा धुराळा दिशेपर्यंत माय गावाच्या बाहेर उभी असायची आणि डोंगराच्या पलीकडे गाडी गेली की माय वापस. सीतारामजी, लेक सासऱ्यासी जाता माय लेकी त्या भेटती, कोरड्या नयनाला कसा पाझर फुटती. माय आणि मुलगी वाटे लावताना दोघी रडतात आणि माय लेकीचं रडणं सुरू झालं की गावातल्या पाच पंचवीस महिलांना कोरोनासारखी लागण आपोआप फुसफुस फुसफुस त्यांचं सुरू. आणि मग चर्चा पहा, केवढी रडती माय, केवढं प्रेम आहे आईचं, केवढी रडती आई, केवढं. अरे कोण नाही म्हणतं, प्रेमच आहे.